एकोणीसशे सत्तावीसला मनुस्मृती दहन. एकोणीसशे तीसला काळाराम मंदिर सत्याग्रह. एकोणीसशे तीस व बत्तीस गोलमेज परिषद. त्यांनी गोलमेज परिषदेला अस्पृश्यांचे निव नेतृत्व केले. एकोणीसशे बत्तीसला पुणे कारागृह, येरवडा कारागृह एकशे अठ्ठेचाळीस जागाचा करार. एकोणीसशे पस्तीसला येवला परिषद धर्मांतराची घोषणा चौदा ऑक्टोबर. एकोणीसशे छप्पनला स्वतंत्र मजूर पक्ष. एकोणीसशे बेचाळीसला आधुनिक भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशन नागपूरला. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस गव्हर्नर जनरलच्या मजूर मंत्री. एकोणीसशे सेहेचाळीसला पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना. सिद्धार्थ कॉलेज व मिलन कॉलेजची स्थापना. एकोणीसशे सत्तेचाळीसला एकोणतीस ऑगस्ट घटना परिषदेच्या समितीचे मसुदा समितीचे अध्यक्ष. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला दुसरी विवाह सविता कबीर यांच्याशी. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हिंदू कोड बिल. एकोणीसशे एक्कावन्नला विरोध राजीनामा. एकोणीसशे बावन्नला राज्यसभेवर. एकोणीसशे पंचावन्नला बुद्ध सोशलिस्ट ऑफ इंडिया भारतीय बौद्ध महासभा. अठराशे एकोणीसशे छप्पनला चौदा ऑक्टोबर बौद्ध धर्म स्वीकारला व चंद्रमणी महा महावीर यांच्या हस्ते.